काही तांत्रिक अडचणीमुळे हिवाळा कॅन्सल करून पावसाळाच सुरू ठेवण्यात येईल असा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.
पावसाने यावर्षी सर्व सण बघून जाण्याचा हट्ट धरल्यामुळे सर्व ऋतू पोस्टपॉन्ड करण्यात आले आहेत.
तर आपण सहकुटुंब सहपरिवार पावसाची ही इच्छा पूर्ण करू अशी अपेक्षा. रिपोर्ट माकडू, चिपळूण. काही तांत्रिक अडचणीमुळे हिवाळा कॅन्सल करून पावसाळाच सुरू ठेवण्यात येईल असा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.
पावसाने यावर्षी सर्व सण बघून जाण्याचा हट्ट धरल्यामुळे सर्व ऋतू पोस्टपॉन्ड करण्यात आले आहेत.
तर आपण सहकुटुंब सहपरिवार पावसाची ही इच्छा पूर्ण करू अशी अपेक्षा. रिपोर्ट माकडू, चिपळूण. काही तांत्रिक अडचणीमुळे हिवाळा कॅन्सल करून पावसाळाच सुरू ठेवण्यात येईल असा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.
पावसाने यावर्षी सर्व सण बघून जाण्याचा हट्ट धरल्यामुळे सर्व ऋतू पोस्टपॉन्ड करण्यात आले आहेत.
तर आपण सहकुटुंब सहपरिवार पावसाची ही इच्छा पूर्ण करू अशी अपेक्षा. रिपोर्ट माकडू, चिपळूण. काही तांत्रिक अडचणीमुळे हिवाळा कॅन्सल करून पावसाळाच सुरू ठेवण्यात येईल असा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.
पावसाने यावर्षी सर्व सण बघून जाण्याचा हट्ट धरल्यामुळे सर्व ऋतू पोस्टपॉन्ड करण्यात आले आहेत.
तर आपण सहकुटुंब सहपरिवार पावसाची ही इच्छा पूर्ण करू अशी अपेक्षा. रिपोर्ट माकडू, चिपळूण. काही तांत्रिक अडचणीमुळे हिवाळा कॅन्सल करून पावसाळाच सुरू ठेवण्यात येईल असा अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.
पावसाने यावर्षी सर्व सण बघून जाण्याचा हट्ट धरल्यामुळे सर्व ऋतू पोस्टपॉन्ड करण्यात आले आहेत.
तर आपण सहकुटुंब सहपरिवार पावसाची ही इच्छा पूर्ण करू अशी अपेक्षा. रिपोर्ट माकडू, चिपळूण.